नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने आज चंदननगर ह्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अभिवादन करण्यात आले. त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने मोठ्या संख्येने महिला देखील या ठिकाणी उपस्थित होते. ज्या ज्या ब- बांधवांनी त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये धम्माची दीक्षा घेतली त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. दीक्षा घेतल्यानंतर त्यांना गुणगौरव करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित होते. काही महिलांनी त्यांना सन्मान देऊन पुस्तकं देखील त्या ठिकाणी देण्यात आले. यावेळी नागपूर असेल, नंदुरबार असेल, असे अनेक महंत त्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
महासंघ धुळे केंद्राच्या वतीने नवीन ज्या धम्ममित्रांची धम्मचारी म्हणून दीक्षा झालेली आहे त्यांचा आज सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला गेलेला होता आणि तो अतिशय सुंदर प्रकारे पार पाडण्यात आला. तरी आजच्या दिवशी ते धम्मचारी त्यांची दीक्षा कशा प्रकारे झाली आणि कुठल्या कुठल्या परिस्थितीमधून त्यांना पुढे जावं लागलं हे त्यांनी त्यांच्या मनोगतामधून सांगितलेलं आहे. तसंच आज कार्तिक पौर्णिमा आहे. हा ऐतिहासिक संघ भगवान बुद्धाचा आजच्या दिवशी निर्माण झालेला होता आणि हा ऐतिहासिक संघाचा जो दिवस आहे हा देखील आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. तर असा ह्या दोन्हीही बाबीतून आजचा दिवस ज्या आजचा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
सर, आणखी कुठे कुठे असा कार्यक्रम होत आहे आणि आपली शाखा कुठं कुठं आहे?
संपूर्ण भारतामध्ये आमची केंद्र आहेत. जवळपास पस्तीस ते चाळीस केंद्र सध्या भारतामध्ये कार्यरत आहेत. याशिवाय जगामध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस देशामध्ये हा संघ कार्यरत आहे. कारण त्रिरत्न बौद्ध महासंघ हा एक आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचा संघ आहे जो सर्व प्रकारच्या बुद्धांसाठी, प्राणीमात्रांसाठी कार्यरत आहे.
सर, आज या ठिकाणी किती लोकांनी दीक्षा घेतली व काय कार्यक्रम होत थोडक्यात?
नांदेडला ही दीक्षा झालेली आहे तेरा ऑक्टोबर चोवीसमध्ये. जवळपास चौतीस लोकांची धम्मचारी दीक्षा त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यापैकी तीन मित्रांची दीक्षा म्हणजे धुळे केंद्रातून तीन मित्रांची दीक्षा धम्मचारी दीक्षा या ठिकाणी झालेली आहे.
बौद्ध धम्मचार्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. तसेच एका लहान मुलाला दीक्षा देण्यानंतर त्याचा ह्या ठिकाणी वाढदिवस देखील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने करण्यात आला व त्यांना सन्मान चिन्ह देखील देण्यात आले. यावेळी.